Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीये. निवडणूक जाहीर होण्याआधीच प्रचाराला रंगत आली असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची राळ उडवली जाते. पक्षांकडून प्रचार सुरू असून जनतेला आश्वासनेही दिले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन सभा घेतल्या. विविध विकास कामांच्या उद्घाटनानिमित्त आयोजित कार्यक्रमातून पंतप्रधान मोदींनी प्रचाराचे रणशिंग फुंकले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी रोहिणीतील जपानी पार्कमध्ये झालेल्या सभेत स्पष्ट केलं की भाजपचं सरकार आल्यास दिल्लीत मोफत असलेल्या योजना सुरूच ठेवणार आहे. तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणामध्ये दिल्लीतही भाजपकडून लाडकी बहीण कार्ड खेळलं जाणार असल्याचं संकेत दिलंय. आम आदमी पार्टीने आश्वासन दिलंय की चौथ्यांदा सत्ता मिळाली तर दिल्लीतील प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपये मदत दिली जाईल. आम आदमी पार्टीने यासाठी नोंदणीचा दावा करताना महिलांना पिवळ्या कार्डचं वितरणही दिलंय. आपली अपेक्षा आहे की महिला सन्मान योजनेमुळे महिलांचा चांगला प्रतिसाद मिळेल आणि निवडणुकीत पक्षाला फायदा होईल. मध्य प्रदेश, हरियाणा आणि महाराष्ट्रासारखं या राज्यात महिलांना अशा पद्धतीच्या योजना लागू करून सत्ता राखण्यासाठी भाजप लाडकी बहीण योजनेचं आश्वासन देऊ शकते. भाजपच्या अनेक नेत्यांनी अनौपचारिकपणे याबाबत विधाने केली आहे. परिवर्तन रॅलीत पंतप्रधान मोदींनी म्हटलंय, महिलांसाठी उज्ज्वला योजना, सुकन्या समृद्धी योजना आणली, महिलांच्या हिताच्या अनेक योजना चालवल्या. भाजपची अनेक राज्य सरकारे महिलांसाठी विशेष योजना चालवते. दिल्लीत पंच्याहत्तर लाख गरजूंना मोफत राशन दिलं जात आहे. दिल्लीत बनणारं भाजप सरकार ठरवेल माता भगिनींना घर चालवणं सोपं जाईल यासाठी प्रयत्न करेल. मुलींना शिक्षण आणि नोकरी सहज मिळेल यासाठी सरकार प्रयत्नशील राहील. दिल्लीवासियांची कमाई आणखी वाढेल आणि खर्चात बचत होईल यासाठी सरकार काम करेल, असंही मोदींनी म्हटलंय. पंतप्रधान मोदींच्या या विधानांमुळे भाजप दिल्लीतही लाडकी बहीण सारख्या योजनेचं आश्वासन देण्याची शक्यता व्यक्त होतीये. भाजप लवकरच संकल्पपत्र जारी करू शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेची घोषणा संकल्पपत्राच्या माध्यमातूनच केली जाईल. भाजप घरोघरी जाऊन या योजनेबद्दल महिलांपर्यंत माहिती पोहोचवू शकते. आम आदमी पार्टीने महिलांसाठी महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. गेल्या वर्षी आपने अर्थसंकल्पात एक हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, तर मंत्रिमंडळात याला मंजुरी देऊन लागू करण्याचा दावाही केला होता. तर दिल्ली सरकारने म्हटलंय की निवडणुकीनंतर रक्कम वाढवून एकवीसशे केली जाईल. आता भाजप यापेक्षा जास्त रक्कमेची घोषणा करू शकते. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.